हाय, thank you. कोण लाईक केलाय? Thank you so much like केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. कशा आहात भावना बहिणी? आंघोळ नाही झाली का गं अजून? आय बाई, पाऊस पडायलाय मरणाचा. बघ की किती पाऊस पडायला लागला. चल तुला दाखवते. हाय संगूबाई, हाय. आणि तुला माहिती आहे मला पावसामध्ये आंघोळ करायचं म्हणलं तर माझ्या हातापाय ठणकत लय ठणकत आहेत. मीच केले like. Thank you so much Sheetal, thank you. हे बघ काय, बघ कसा पाऊस पडला शितले, हे बघ, हाय का? आणि कशी आंघोळ करू ग बाई, फडा भिजला ग येता बघ. बघ पाय ना कसाच पाऊस पडायला आहे का? पाय ग बाई कसला पाऊस पडायलाय. कापूस तुमचा हो, नको करू, आजारी पडशील. हो ना, तुला माहिती आहे ना मला असं, मला थंडीचं एक तर मला असं कसं तरी व्हायला, तुला काय सांगू, असे हातापायाला माझ्या गोळे येतात, मुंग्या येतात बघ थंडीच्या लई. हे बघ, आहे का तुमच्या गावाला आहे का ग पाऊस? तुझं गाव कोणतं शिकले? हाय हाय हाय. व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाक कापसाचा. मी संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकलाय, तुम्ही जाऊन कोणीच नाही बघितला. मी व्हिडिओ टाकलाय संगीता प्रोडक्शनचा. तर संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकलाय, संगीता प्रोडक्शनवर मस्तपैकी मुळ्याचा व्हिडिओ टाकलाय, तर त्याचा तुम्ही व्हिडिओ नाही बघितला. आणि काय काय तिथले व्हिडिओवर कमेंट का नाही करीत का तू? लाईक पण नाही करीत, लय शहाणे आहे. एवढी लाईव्हला बरी येतेस तू मजा घ्यायला, होय ग? हे बघ ना शितले, एक गोष्ट आणली बघ, तुला दाखवते. व्हिडिओ टाकते नंतर. एक काहीतरी आणलंय आपण, एक काहीतरी आणलंय बघा नवीन, तर तुम्हाला मी दाखवते. आज थोडी झलक दाखवते, हा थोडी झलक दाखवते, समजलं का? तर तुम्हाला मी याच्यावर व्हिडिओ टाकणार आहे की किती किती रुपयाचा आणलाय, काय आणलंय काय.
भूक लागली मला. चहा खारी खायची. खारी आणली बाई मी आत्ता जाऊन. हे बघ खारी आणली, हे बघ. मला रातच्या रातच्या भूक लागते, त्याच्यामुळे मी खारी घेऊन आले. ताई ढेकुळेची भाजी केली का तुम्ही कधी? ढेकुळे ढेकुळे टेकुळेची? अहो नाही हो, मला खायची होती टेकुळेची भाजी, पण मला कुठं भेटणार नाही टेकुळे. ते म्हणते त्या याला भेटतात बाय डोंगराला टेकुळे, ते हरणी मुतलेले टेकुळे येतात ना, तेच म्हणतात ना तुम्ही? अगं मी तीर्थापुरीची आहे. अगं बस ए चाबरे चाबरे हो. अगं तू तीर्थापुरीची नाहीस गे. असतात कुठं भेटते ते टेकुळे होय? मला सांगा ना प्लीज. बघा की माझी साडी कशी पडली राव इकडं. सीट असतात. हा कुठं पण भेटतात नेमके सांगा ना मला, कुठं भेटतात ते टेकुळे, कुठं भेटतात मला सांगसाल का? टेकुळे कुठे भेटतात मला सांगा. साडीचा खारट खारट शिकले, साडीचा खारट खारट वास यायला. मुतले का काय विचार याच्यात? मुतले तर नाही साडीचा मांजर बिंजर मुतून गेली काय काय नाही. माझ्या मुताचा लय घाण वास येते. <laughs> नाही ग, पाण्याने भिजली होती ना ती. आणि पुन्हा मी याच्यात बसले होते ना ते रानामध्ये, याच्यामध्ये मातीमध्ये सगळं. बघा असे कपडे पडलेले राहते शिकले, काय सांगू तुला. लाईक करा सगळ्यांनी एक एक.
तर बाबा दादा किती वेळेस म्हणते बाई शिकले मी, याला बाया कमी कर, बाया कमी कर. म्हाताऱ्या बाया आणि इथपर्यंत शिवती बाई येडे गिंदाचा. त्याला किती वेळेस सांगितले. आणि किती शिलाई घेतो शिकले? 250 रुपये ब्लाऊजची शिलाई घेतो. भांड बहिण, आमच्याकडे 250 रुपये शिलाई आहे ब्लाऊजची. तुमच्याकडे किती आहे? आणि मग 250 रुपये ब्लाऊजची शिलाई, मग नीट तरी द्यावा ना बरं शिवून. त्याला हजार वेळा सांगितलं मी की बाबा मला ना छोट्या म्हणजे असे 3.5 इंच लागते ना मला, 3.5 किंवा 3 इंचची शिव. ते भली मोठी इथपर्यंत शिवतो येड्या भिंदाचा. निवळ आखरीचा पत्ता नाही. एक तर असं शिवलंय बाई, काय सांगू. हाय शुभांगी ताई, कशा आहात? शुभांगी ताई ऐका ना, मला थोडं व्हॉट्सअपला या ना, थोडं मला तुम्हाला बोलायचंय. हाय ताई, जेवण झालं का? हो झालंय. ऐका ना, लाईव्ह संपली ना की मी व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज टाकते. मला तुमच्याला एक पाठवा ना स्कॅनर. तुमचे पैसे नव्हते घेतले का? मी मला पाठवून देते तुम्हाला. संगीता ताई काय? हो ताई, हां बरोबर, ठीक आहे ठीक आहे. मला तुम्हाला ध्यानात नाही राहिलं बघा. मला ताईला सांगते आता. लाईक करा सगळ्यांनी एक एक. आमच्याकडे 400 रुपये आहे. बापरे, 400 रुपये शिलाई. आमच्याकडे 250 रुपये शिलाई साध्या साध्या ब्लाऊजची. पण अहो मग ते नीट तर शिवा ना. पाऊस चालू आहे का ताई? हो खूप पाऊस आहे पूजा ताई आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का चालू पाऊस? मसाल्याचं काय आहे ताई? कट करा ताई. हो हो कट करून देते ना तुम्हाला. मसाला आणि लोणचं दिलं होतं ना मी, मग त्याच्यातून कट करते ना ते, आहे की नाही? आणि मग तुम्हाला बाकीचे पैसे वापस करून देते. राहुलची बायको आली का ग? हा राहुलची बायको आली शिकले. आमच्याकडे 300 आहे. ओके 300 आहे तुमच्याकडे. मी एक तर ब्लाऊज दाखवते तुम्हाला, थांबा. हा बघा या दलिंद्रियांनी तुम्हाला काय सांगू, हा बाई ब्लाऊज जसं आणलंय तसं एकदा पण नाही घातलं भांडू बहिणू, एकदा पण नाही. आणि एवढा भारी पीस आहे, तुम्हाला माहित आहे किती भारी पीस आहे ह्यो. आता मला फेकून पण देऊ वाटाना बघा ह्यो पीस, कारण की एवढा मोला महागाचा आणलाय. आणि बाबांनी कुर्तं शिवलंय डायरेक्ट कुर्तं. म्हणजे याने ब्लाऊज कसं शिवलंय माहिती आहे का? हा बघा इथून, हा बघा इथून तो डायरेक्ट असा बेंबी बेंबी पशी येतंय ते डायरेक्ट. म्हणजे एवढं मोठं ब्लाऊज शिवलंय ह्या बाबांनी, काय सांगू आता. एवढं कुठं ब्लाऊज असते का सांगा बरं तुम्ही, सांगा आता, एवढं मोठं ब्लाऊज असते का? हा त्यांनी म्हणजे मला किती उंची लागते, मला 13.5 इंची उंची मला बस लागते. त्यांनी किती शिवलंय माहिती आहे का? पूर्ण यांनी 16 ते 17 इंच शिवले. आता ते कुर्तेवाणी झाले माणसाच्या. दाजी म्हणले त्याला खिशे शिव आणि घाल. म्हणलं पा बाय आता दाजी खिशे घाल शिव का? बोलले हा खिशे शिव बोलले आणि घाल. आता इतके दिवस मी वलानीवर टाकलो होतं बघ कसं काळं काळं झाले.
धुतलंय मी याला. मला फेकून देऊ वाटेना ना हो. भारी कपडा आहे बघा ना किती. आणि एवढं माल म्हणजे एवढं महाग आणलं हे. 200 रुपये मीटरचं हे, 200 रुपये, 200-250 रुपयाचं सांगा. आणि याला शिलाई किती दिली? 300 रुपये शिलाई दिली. माणसाने काय करा सांगा बरं तुम्ही. आता काय करायचं या ब्लाऊजला सांगा. हा, असे कुठे ब्लाऊज शिवून असतात का? आता हे बघा, आता हे हे कोणची पद्धत आहे आता ही अशी? सांगा बरं मला, कोणची पद्धत आहे आता ही अशी तिरकी? असा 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 ब्लाऊज असतंय का हो? भांड बहीण, असं ब्लाऊज असतंय का? मला सांगा, तुम्ही सांगा आता. हे बघा, सांगा आता. ते झालंय, कमी जास्त झालंय. त्याला मी म्हणलं त्या बायाकडे नेते, दुसऱ्या बायाकडे एक आहे आणि तिला म्हणते काय कर माहिती का, हे एक एक इंच आहे ना कापून टाक. म्हणजे एक इंच कापलं ना मग ते जरा म्हणजे असं शिवलं ना ते येडे बिंदाच्या नाही तर काय आहे बघा, नुसतं तिरकं तिरकं केलंय असं याच्या माईच्या. मग आता याच्या माय घालत होती का बायको घालत होती याची तिरकं? हं? काही पण मतलब कुछ बी. निवड येडे बिंदायचे लोक बाई, त्यांना आकलीचा पत्ताच नाही जरासा पण. येंटम कुठले. आणि बोलायला जातं मग तेच भांडत येतं आपल्याला. आता हे ब्लाऊज तुम्हाला घालून दाखवलं ना, तुम्ही काय म्हणता? तुम्ही म्हणता संगीत तुम्ही काय कपडा, तुम्ही काय टॉप घातलाय का? म्हणजे पूर्ण असा पार पोट जात इथपर्यंत येत ते इथपर्यंत. काय सांगू तुम्हाला. जाऊ दे ताई, लेहंगा घातल्यावर त्याच्यावर घाल. आ पूजा ताई, मी घालन त्याच्यावर लेहंगा घातल्यावर, पण हे लय मोठं आहे ना. एवढं कुठं असतंय का? तुम्ही एक विचार करा ना, एवढं असतंय का कुठं ब्लाऊज? ताई, गणपती बाप्पा बसवले का नाही? नाही नाही दत्ता भाऊ, मी नाही बसवत. आम्ही नाही बसवत आता गणपती. नाही बसवत म्हणजे असं नाही आपण जातीवादपणा करतो तसं नाही बरं का, पण नाही बसवत, पहिल्यापासून नाही बसवत. शर्ट सारखा झालाय. हा, शर्ट सारखा झालाय ना मग पूजा ताई, तुम्ही आता एक विचार करा. आणि शिवलाय पण कसा आहे बघा ना, हे बघा असा. म्हणजे एक मला समजा नाही, आता एक विचार करा, असा ब्लाऊज कोणता असतो? ब्लाऊज हे असा कोणता ब्लाऊज आहे बाई हे? हे असे हे वेगळंच आहे हे तर असं. हा ताई, संगीता ताई, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय. लाईक करा सगळ्यांनी एक एक. आणि हो, सगळ्यांचा व्हिडिओ बघा नाही रे, संगीता प्रोडक्शनवर किती चांगला व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघितलंच नाही राव. संगीता अंकुश गायकवाडवर पण टाकलाय, तुम्ही तो पण नाही बघितला. आता याला काय करते माहिती का, त्या बायाकडे नेते, तिला म्हणते बाई काही पण कर, मला काय कर एवढा ब्लाऊज जरा येऊ. आता काय माहिती ती पण काय करते तर बदगी बाया, ती पण काय टाकी ती आता सगळं नासधूळ करते का काय काय माहिती. मला तर काही समजत नाही भावना बहिणू, काय करून काय नाही. राहू देऊ काय, ती पण पुरा नाश करणार आहे आता मला वाटते, काय तिलाच येत नाही ते काय.
माझं पहिलं ब्लाऊज होतं असंच, ते खराब झालं. चांगलं होतं ते पण असं शिवलं बघा घाण. ते दिलं फेकून आणि हे म्हणलं बाय चांगलं शिवून. ताई काय भानगड आहे? कसली काय भानगड? कशाची भानगड आहे? अगं, ताप आलाय मला. हो, खूप पाऊस सुरू आहे, लय जोरात पाऊस सुरू आहे आमच्या इकडे. जाऊ दे ताई, आता काय करते मग? काय आता काय करते आता? जाऊ दे आता. म्हणजे लयच असं लयच बेकार झालंय शिवलंय ते. तुम्हाला मी घालून दाखवता, एक मिनिट थांबा, तुम्हाला लगेच मी घालून दाखवते. एकच मिनिट, एकच मिनिटात मी तुम्हाला लगेच घालून दाखवते. काय बोलताय? जेवण केलं का ताई? हो ताई, केलं केलं केलं. ए, तुझी माय आहे का आरती? आरती मगरे, तुझी माय मिंगी आहे का? बरोबर आहे, मिंगीची पोरगी मिंगीच असणार. हा ताई, घालून दाखवा. बरोबर, तुझं नाव काय आहे? ओके, मी काय करते माहिती काय, घालून दाखवते हा तुम्हाला. एक मिनिट, आम्ही लगेच घालून दिसत तर नाही ना मी इकडून? थांबा, कॅमेराच ऑफ करते. दर्द दिल जीने का.
हा बघा, तुम्हाला दाखवते हा. हे बघा, हा बघा, केवढं ब्लाऊज शिवले बघा आता. हे बघा, दिसलं का? एक मिनिट हा. हे बघा, हे बघा, हे ब्लाऊज हे बघा इथपर्यंत हा. हे बघा, दिसलं का? हे बघा, इतकं आहे का? आता माझे ब्लाऊज किती राहतात? माझ्या ब्लाऊजची 13.5 उंची. आता हे ब्लाऊज बघा कसं आहे का? आहे का काहीतरी हे दिसतंय? काहीतरी दिसायला का ते? व्यवस्थित सुद्धा नाही आणि भलं इथपर्यंत शिवले. मला एवढे ब्लाऊज नाही आवडत, मी एवढे ब्लाऊज नाही घालीत. म्हणजे एवढं तर नाहीये मला बाई, म्हणजे पार असं झाकूनच गेलंय ते, इथपर्यंत कमरापर्यंत आले ते. कसं शिवलंय ते? हे असं ब्लाऊज शिवतात का कुठे सांगा बरं? असं शिवतात का सांगा बरं कुठं ब्लाऊज? बघा, शर्ट झाले का नाही सांगा बरं. हे बघा, हे बघा, डायरेक्ट इथपर्यंत आहे का? हे असं शिवतात का कुठं ब्लाऊज? पागल, कसं शिवलंय काय माहिती. आवडा मला तर ओपन नाही जास्त. दिसले तर नाही ना मी? हो, पुरा ब्लाऊज बिघडवलाय.
घरंदाज ब्लाऊज, बाईचा ब्लाऊज दिसतोय ते. हा, बरोबर म्हणली घरंदाज. सन मी काय अशी तशी का होय काय? लय कुचकी आहे शितली, काय पण बोलती. ताई जय भीम. छान शिवलाय, फक्त काय उंची जास्त झाली ताई. हा ना, मग मी तुम्हाला काय सांगायले, मायावाली उंची आहे का त्या 13.5, बस 13.5 किंवा 14 म्हणा, मग एवढीच उंची. आता याची पूर्ण 17 इंची त्या याची 17 इंची त्याच्यावाली हे उंची केली त्यांनी. आता एक विचार करा, 14 इंच कुठं आणि 17 इंच कुठं, काय कमाल म्हणावं. अशा काही गोष्टी होतात बघा. जाऊ दे ताई, हा कुण कुण टाकून द्यावा लागणार. हा, ते तेच करावं लागणार आता. ज्ञानेश्वर ताई, तेच करावं लागणार आता, कारण की ते काय आहे, दुसऱ्याकडे द्या, मग ती दुसरी बाई पण चांगलं करते का नाही, मग तिथं पण ती पैसे घेणार 50-60 रुपये. ताई उंची फोड करून सुधरेल सांगा. हा, मला वाटलं होतं ताई की उंची त्याची फोड करते आणि म्हणजे चांगलं वाटणार असं वाटलं होतं, पण मग ताई काय करावं तेच समजत नाही. नेले ना बायाकडे काय म्हणते काय माहीत करते काय माहीत. पावसाळ्यात मी तर टोपलीतच मुतते बाया, बाहेर नाही जावं वाटत ना ग पावसाळ्यामध्ये. बरोबर बोलली शिकले, बाहेर जायला लयच कंटाळा येतो बाहेर मुतायला. बरोबर बोलली. रानात नाही गेले का ताई आज? हा ताई, रानात नाही गेले आज. 2-4 दिवस झाले गेलते ना रानामध्ये, खुरपायला गेलते ना ताई मी. 250 रुपये रोज आणि खुरपिलं ना ताई, 2-4 दिवस खुरपिलं. ताई आज काय स्पेशल बेत बनवलाय? मी आई संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकलाय, तुम्ही कोणीच नाही जाऊन बघितला आणि लाईक कमेंट पण नाही केली. तर असं नका करू ना राव, लाईक कमेंट पण करीत जा ना तिथं संगीता प्रोडक्शनवर. संगीत ताई कशा आहात? हो ताई मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? बाई गं, काय मच्छर.
काल खुरपीला आणि आज पाऊस लागला. कालपासून पाऊस सुरू झाला ते. आम्ही काल आलतो का 4-4:30 वाजता, आम्ही 5 समजा वाजता, आम्हाला 5 वाजले होते, आम्ही 5 वाजता घरी आलतो. तर 4 वाजताच पाऊस लागला होता. आम्हाला पुऱ्या रस्त्यात पाऊस होता. लय भिजले मी. आणि तुम्हाला काय सांगू, मला खूप सर्दी, डोकं वगैरे आणि खूप दुखू लागलं होतं माझ्यावर. Hi big fan, big fan ताई. मीना ताई कशा आहात? लाईक करा सगळ्यांनी एक एक बरं पटापटा. मग झोपणं बघा आता शितले. आबाय मग झोपणं. हे बघ मी अशी झोपते शितले, बघ बाय आता. अगं मच्छर चावते का, त्याच्यामुळे मी अशी झोपते. बाई. दाजी मला तर पागलावर नीट झोप. हा सर्दी झाली. मॅडम तुम्ही कुठून बोलता? जालना जिल्हा. हा भाग्यश्री ताई बोला की, काय चाललंय, काय म्हणताय? हो जेवण झालं माझ्यावर, तुम झालं का? जेवण झालं का ताई? झालं. पावसामुळे गिऱ्हाईक बाई, पावसामुळे गिऱ्हाईक पण झालं काय? पावसामुळे तर जास्त येत आहे ना ग म्हणतात ना शितले, थंडी वाजल्यामुळे जास्त येते म्हणे. तू तर म्हणे ना गिऱ्हाईक जास्त येते थंडीमध्ये. तुम्ही माझ्या कमेंटचा रिप्लाय देत नाही. देते की, बोला की काय बोलताय, काय करताय ताई साहेब? काय नाही दादा बसले. अहो आज नाही गेले वा ताई, लय पाऊस सुरू आहे ना. अहो शुभांगी ताई हीच मला सांगती. हा आणि बघा ना तीच बोलती. काय बोलते म्हणे, हिवाळ्यामध्ये गिऱ्हाईक जास्त भेटते म्हणे, थंडी वाजते म्हणून. आता बघा तीच बोलते. कशाचं गिराईक? अहो तिच्याकडं आहे ना पापड भेटतात, पापड ते शितलीकड. दादा तुम्हाला जर घ्यायचे असले ना तुम्ही पण जा तिच्याकडं, नाही तर फोन नंबर घ्या तिच्याकडं. तिच्याकडे मुगाचे, डाळीचे असे पापड भेटतात गरम गरम मस्तपैकी, ती करून देती. मग तू कुरमुडे भेटतेत हाय ना शितले? तर म्हणून आहे ना तुम्ही पण जाऊ शकता, तिच्याकडून घेऊ शकता. शितले पत्ता दी का नाही तर नंबर दी. आज मुळ्याच्या भाजीचा बेत होता स्पेशल. हा आता कसं बोला निलेश भाऊ, व्हिडिओ जाऊन बघून आला वाटतंय. सगळ्यांनी जाऊन बघा ना यार व्हिडिओ. संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकलाय मी एकदम मस्त. लय खत्ताई खतरनाक. हो मग आता काय करा हो, खरं सांगा पापड भेटतात का? अहो शपथ सांगायले मी, खोटं नाही बोलत भाऊ. मी खोटं काय बोलू, मला काय भेटणार आहे खोटं? तिला विचारा, म्हणजे तिच्याकडे मुगाचे पापड, तांदळाचे पापड, ज्वारीचे पापड, बाजरीचे पापड हे भेटतंय तिच्याकडं. म्हणून तिच्याकडं अशी हुर्राती गिरायकायची. तुम्हाला काय सांगू, तिला एक गिरायक सोडित नाही, म्हणजे सोडित नाही म्हणजे लय ती तिच्याकडे गिरायक येतात. पपाया मनुकेची, हा तेच तेच तेच. बघा ती काय म्हणती, पपाया मनुके चिमणी पण भेटते म्हणे.
हा नंबर दे खुशबू त्यांना तो, ते नंबर कर, फोन करते ना तुला. नळ्या फुगलेल्या पण भेटतात का? हा, फुगलेल्या पण नळ्या भेटतात. फुगलेल्या भेटत्यात, चिमलेल्या भेटत्यात, वाकड्या भेटत्यात, सरळ भेटत्यात. ती शितली वाकड्या करून देते. जर वाकड्या, जर सरळ म्हणजे वाकड्या असल्या ना तुमच्या नळ्या, तर ती काय करती, सरळ करती. आणि सरळ असल्या ना ती वाकड्या करती. लय म्हणजे लय ती शितली लय हे. त्या ना का त्या शितलीनं काल त्या पवन दादाला बोलली काहीतरी. स्वारी बोलते पवन दादाला शितले. बापरे ताई, मग नाही तर काय तो सांगा बरं. हाय हाय हाय. लाईक करा सगळ्यांनी एक एक. आहे म्हणा चहा पिऊ वाटली यार, लय चहा पिऊ वाटली, पण दूध आता कसं आणू? हाय ताई नमस्कार, काय करता? जेवण झालं का? पाऊस आहे का? हो, लय पाऊस सुरू. तो ना मी म्हणते त्या मायला का म्हणते शितलीला म्हणा चहा ठेवू. बघ आता आहे का बाई, काय खरं नाही. एक डायलॉग म्हणा ना तुमचा, खपाखप टपाटप. लाईक करा, फॉलो करा. हा पापड खार, बरोबर. हाय ताई, तुम्ही मला बोलला की ओ ताई, तर मला बोला की ओ ताई. बोलते ना, बोला बोला, काय बोलताय बोला. जालन्यामध्ये दुकान आहे का तिचं? हो, काय माहित कुठे तर मला नाही माहिती, पण आहे तिचं दुकान कुठे आहे काय माहित. लाईक करा खपाखप. ए आमच्या गावाकडं तुला भारी ही भेटायत काय. नवले ब्रिजला आहे दुकान बघा भाऊ. तिच्यावाला नवले ब्रिजला आहे म्हणे दुकान. कुठं आहे का नवले ब्रिज? फ्री सर्व्हिस आहे एकदम फ्री. कोणी पण या आणि ठोकून जा, म्हणजे पापड ठोकून जा म्हणते हो. पाण्या पावसाचं रेनकोट घालून जावा म्हण लागते.
भावांनो बहिण, ऐका ना, मी काय करते, फोन द्यायला लागायलाय मला, दूध आणायचंय, फोन पे मध्ये पैसे आहेत. तर 5 मिनिटांनी डबल या, डबल या. तुम्हाला शितलीचं सिक्रेट सांगायचं मला एक लय मोठं, तर डबल या.